Narayangaon येथील ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर यांना कृषी व शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय व प्रदीर्घ योगदानाबद्दल सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा जीवन साधना गौरव पुरस्कार जाहीर झाला असून येत्या शनिवारी दहा फेब्रुवारी रोजी सन्मानित करण्यात येणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यंदा अमृत महोत्सवी वर्ष साजरे करत आहे. विद्यापीठ वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील सुप्रतिष्ठित व्यक्तींनी केलेल्या योगदानाचा गौरव व्हावा या उद्देशाने दरवर्षी जीवनसाधना गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. अनिल तात्या मेहेर यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याने जुन्नर तालुक्यातील शेतकरी बांधवांनी अभिनंदन केले आहे.
नमस्कार. मला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या विद्यमाने जीवन साधना पुरस्कार मला प्राप्त झाला आहे. खरं म्हणजे माझी गेल्या पन्नास वर्षाची तपश्चर्या शेती आणि शेती अनुषंगिक ग्रामविकास आणि शिक्षणाच्या बाबतीत ग्रामीण भागामध्ये जे काही गुरुवर्य रापा सबनीसांनी जे काम सुरू केलं त्या कामाप्रती निष्ठा ठेवून मी त्याचा पुरस्कार मला मिळालेला आहे. त्याच्यामध्ये माझा स्वतःचा, माझ्या कुटुंबाचा आणि माझ्या सर्व मित्र परिवाराचा व सर्व सहकाऱ्यांचा तो गौरव आहे असं मी मानतो.